अकोले तालुक्यातील प्रसिद्ध वास्तुविशारद इंजिनियर शुभम मोढे यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांचा वैष्णवी ट्रेडर्स तसेच सावंत परिवाराच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्यांचा यावेळी केक कापून त्यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी अकोले कृषी बाजार समितीचे सदस्य बाळासाहेब सावंत, अमृतसागर दूध संघाचे कार्यकारी संचालक Dadabhau Sawant, doctor Santosh Tikande, doctor Ravindra Daware, doctor Advait Deshpande, doctor Amit Ghodke, Gorakshnath Arote, Mahesh Yewale, Sagar Shete, Pankaj Sawant, Sagar Shete, Vinayak Bhujbal, Sushil Jadhav, Abhijit Waghchaure, Ganesh Rasal आदी उपस्थित होते. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून आकाश भालेराव. अकोले तालुक्यातील घटना आणि घडामोडी व ताज्या बातम्यांसाठी आज दिनांक न्यूज मराठी या आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.